महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हा. आता बस झालं. सर, सरकणारे असे.
ओके.
दोन मिनिट.
नाही, एक एक मिनिट सर, सर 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 एक मिनिट, एक मिनिट.
शालेय पोषण कामगार एकजुटीचा. पाटील साहब तुम आगे बढ़ो, पाटील साहब तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवभारत शालेय पोषण आहार कामगार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय सुभाष पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व शालेय पोषण आहार कामगार त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्या व त्यांना निरोगी शरीर व दीर्घ आयुष्यमान लाभो व त्यांच्या हातून आमच्या सर्व शालेय पोषण आहार कामगारांचे ज्वलंत प्रश्न शासन दरबारी सुटो अशी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी संघटनेच्या वतीने आमचे आलेले सर्व पदाधिकारी व मी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने साहेबाचे पुनश्च एकदा आभार मानतो व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो व त्यांच्या हातून आमच्या गोरगरीब जनतेचे चांगल्यातले चांगले प्रश्न सुटो अशी शुभेच्छा देतो व त्यांना पुढील राजकीय वाटचालीस सुद्धा शुभेच्छा देतो. दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात है.
याच्यामध्ये मी सरांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी सरांना शुभेच्छा देते. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
आहाराच्या कमिटीच्या वतीनं मी सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देऊ इच्छिते आणि एवढं बोलून माझे भाषण संपवते.
मी वेरॉक प्लांट फाईव्हमध्ये एच आर हेड म्हणून काम करतो आणि आज अ, श्री सुभाष पाटील सरांच्या वाढदिवसानिमित्त अ, वेरॉक समूहाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील जीवन निरोगी, भरभराटीचं व सुखमय जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
And distillers या कंपनीकडून आलो आहे. पाटील साहेब आमच्याबरोबर पस्तीस वर्षापासून आहे आणि एलाइट ब्लेंडर्सतर्फे मी त्यांना A very healthy and a happy life wish करतो. आणि one of the few leaders जे एक विजन आहे त्यांच्याकडे, आपल्या आपल्या शहरासाठी एक विजन आहे आणि अ, जे युनियन आहे त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह अप्रोच असा असणारा माणूस मी भरपूर कमी आहेत, त्यातले एक पाटील साहेब आहे आणि I wish him all the best. Thank you Saheb. Thank you.
Patil, Allied Blenders and Limited कंपनीतर्फे आलो आहे. मी आमचे आवडते आणि आमच्या कंपनीसोबत जवळपास पस्तीस वर्षापासून जोडलेले श्री पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना आमच्या अलाइड ब्लेंडर परिवारतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं असं मी स- त्यांना शुभेच्छा देतो या प्रसंगी.